श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. मंडळी, नुकताच सगळ्या बातम्यांचा उहापोह पाहत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये बदलापूरची घटना, अकोल्याची घटना आणि इतर महाराष्ट्रातील इतर मुलींच्या बाबतीतल्या घटना हृदयाला घाव घालणाऱ्या, हृदयाशी अगदी दुःखद प्रसंगानं आपण या ठिकाणी कुठेतरी आत्मचिंतन करावं अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. या सर्व गोष्टी होत असताना आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, लोकमान्य टिळकांचा महाराष्ट्र, त्यानंतर विविध पैलूंनी समाज माध्यमानं आपल्या महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन पोचवलं. पण हे होत असताना आपला महाराष्ट्र आज एका वेगळ्या गर्तेत सापडला आहे. दररोज आपल्याला कोणती ना कोणती तरी एक घटना आपल्या कानावरती येते आणि त्या घटनेनं मन व्याकुळ होतं. हे सगळं या परिस्थितीचा विचार केल्यानंतर आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी का झाली किंवा आपला देश आपल्या देशाची परिस्थिती अशी का झाली याचा विचार करण्याची खरी गरज आज आहे. या सगळ्या समाजमाध्यमांच्या व्यासपीठावरून समाज कसा सुदृढ होईल, त्यांचं मानसशास्त्र कसं सुदृढ होईल, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अगत्याचं झालेलं आहे. पण हे होत असताना प्रत्येक स्वयंसेवी संस्था, आरोग्य या शब्दाशी संबंधित असणाऱ्या सर्व संघटना, शालेय उपक्रम, शालेय संघटना आणि अशा सर्व व्यासपीठांनी एकत्र येऊन एक संदेश या समाजाला देणं फार अगत्याचं झालेलं आहे. जर हा संदेश वेळीच पोचला नाही तर कदाचित याचं विदारक रूप आपल्याला पाहावं लागेल. बदलापूरमधली घडलेली घटना, त्या घटनेचे पडसाद समाज मनावरती या ठिकाणी पडलेले आहेत. प्रत्येक आईवडिलाला या ठिकाणी आपल्या मुलीला शाळेत पाठवावं की नाही हा यक्ष प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. पण मंडळी, सगळ्याच शाळा अशा असतात, सगळेच घटक असे असतात, असा एक संकेतही समाजामध्ये चुकीचा जायला नको. कारण काही विकृत लोकांमुळं संपूर्ण शाळा संस्कृतीच त्या ठिकाणी तशी आहे असा संकेत जर समाजात गेला तर हे फार मोठं विदारक रूप या ठिकाणी घ्यायला सुरुवात होईल. हे असं व्हायला नको. अशा काही संस्था आहेत, असे काही आदर्श शाळा आहेत, त्या ठिकाणी नीतिमूल्य शिकवली जातात, रुजवली जातात. विद्यार्थ्यांच्या मनावरती खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या नीतिमूल्यांचा पॉझिटिव्ह असा इम्पॅक्ट आपल्याला. या घटना समाजामध्ये होतच नव्हत्या अशातला भाग नाही. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या घटना होताना बघ बघायला मिळतात, पण काही घटना ह्या अंधारातच दड दडपून टाकल्या जातात आणि त्या उजेडात येत नाहीत. एखादी बदलापूरची घटना अशी समाज माध्यमासमोर येते आणि तिचा बातम्यांच्या माध्यमातून समाजामध्ये तिचा प्रसार होतो आणि आपण त्यामुळं जागृत होतो.
हे एका अर्थानं या ठिकाणी असा विचार करावा लागेल की या घटना समूळ त्या घटनेचं उच्चाटन कसं करता येईल. ही काय एकाएकी एका मिनिटामध्ये, एका दिवसामध्ये, एका वर्षामध्ये घडणारी घटना नाही. त्याचं उच्चाटन करायचं असेल तर विकृत मनोवृत्ती असलेल्या लोकांचं या ठिकाणी समुपदेशन करणं फार महत्त्वाचं आहे. अभ्यासक्रमांमध्ये पायाभूत काही गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला बदल करावा लागेल. लैंगिक शिक्षणाचा समावेश आपल्या अभ्यासक्रमामध्ये करणं क्रमप्राप्त झालेलं आहे. मुलांना त्याविषयी सजग करणं, जे पौगंडावस्थेमध्ये मुलं असतात त्यांचा त्यांना त्याविषयी त्या ठिकाणी तो संदेश देणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक बालवाडी केंद्रामध्ये किंवा प्रत्येक कॉन्व्हेंटमध्ये एखादं समुपदेशन केंद्र असावं आणि त्या ठिकाणी एक समुपदेशक असावा. मुलाच्या ज जडणघडणीमध्ये कुठेतरी फरक दिसत असला तर त्याच्यावरती उपाय म्हणून त्या गोष्टीचा त्या ठिकाणी उहापोह होणं आणि त्या मुलाला एका व्यवस्थित प्रवाहामध्ये आणणं हे फार महत्त्वाचं झालेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये असा एक कोपरा असावा ज्या ठिकाणी मुलं अभिव्यक्त होतील, मुली अभिव्यक्त होतील आणि एक सजग असा समाज आपण निर्माण करू शकतो. या अनुषंगाने ह्या गोष्टी महत्त्वाच्या बदलाच्या झालेल्या आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये सत्यमेव जयते या नावाची एक सिरीज आमिर खान यांनी सुरू केलेली होती. त्या सिरीजच्या माध्यमातून बराचसा समाजाला संदेश त्या ठिकाणी गेलेला होता आणि त्या अनुषंगानं तसा फरकही समाजामध्ये तशी तसा बदलही त्या ठिकाणी दिसला होता. अशा परत त्या सिरीजचा समाजाला त्या सिरीजची आवश्यकता आहे. तशा सिरीज या ठिकाणी दूरदर्शनवरून, टी व्ही माध्यमांवरून, वेग वेगवेगळ्या माध्यमांवरून या ठिकाणी सुरू कराव्यात आणि समाजाला एक संदेश द्यावा अशी सर्व समाजाला मी विनंती करतो. आणि या सर्व घटना परत परत होऊ नयेत यासाठी प्रत्येक नागरिकानं या ठिकाणी आपलं कर्तव्य या ठिकाणी यथोचित पार पाडणं फार महत्त्वाचं आहे. शाळेशी आपला पालकांचा असलेला संबंध, शाळेमध्ये जाऊन आपल्या पाल्याचा पाल्याची विचारपूस करणं, त्याच्या विकासासंदर्भात आपण त्या ठिकाणी विचारपूस करणं, आपल्या शिक्षकांशी भेटणं आणि आपल्यामध्ये चांगला संवाद निर्माण होणं ही काळाची गरज आहे. मुलगी किंवा मुलगा शाळेतून आल्यानंतर त्याची विचारपूस करणं, त्याचं मनोधैर्य खचणार नाही याची काळजी घेणं आणि संबंध दिवसामध्ये काय काय घडलं, कसं कसं अभ्यास केला किंवा काय काय अध्ययन अध्यापन पद्धतीमध्ये काय काय तुम्ही शिकलात याबद्दल आपण विचारपूस करणं पालक या नात्यानं फार महत्त्वाचं आहे. घरी आल्यानंतर त्याची समोर चौकशी करणं आणि त्याच्याशी मित्रत्वानं त्या ठिकाणी बोलणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये कसा सक पॉझिटिव्ह बदल होईल या दृष्टीनं पालकांनीसुद्धा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. तसा संदेश देणं आणि तसं एक चांगला समाज निर्मितीमध्ये आपल्या प्रत्येकालाच त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची भूमिका ब बजावावी लागेल, कारण प्रत्येक घटकच या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. हे सर्व होत असताना आपण आपल्या समाजामध्ये समाज निर्मितीमध्ये कुठे कमी पडायला नको आणि एक चांगला समाज निर्मितीसाठी आपण पुढे यावं असं सर्व समाज बांधवांना मी या माध्यमातून आवाहन करतो. आणि जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणा आणि जे विकृत आहे त्या विकृतीला कायद्यानुसार शिक्षा झालीच पाहिजे. आणि कायद्यानुसार शिक्षा होत असताना जे पीडित आहेत त्यांची हेळसांड होता कामा नये. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या मुली अशा आहेत, परंतु पोलीस बांधवां बांधवांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करावा, मेडिकल्स ऑफिसरनी सुद्धा या गोष्टीचा विचार करावा. घटना घडली, ताबडतोब त्या घटनेचं त्या ठिकाणी निरसन व्हावं आणि चांगला संदेश हा समाजाला जावा ही अपेक्षा करतो आणि थांबतो. नमस्कार.